जय गजानन ताई, आज करू आपण मॅगी टाईप शेवाळ्या. तर आज आपल्याला पोराला डब्बा द्यायचा लवकर. आता आपण याच्यावर टाकू शेंगदाण्याचं तेल. थोडं थोडं तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या भाजता येतात. आता या भाजायला जातात सोप्या. थोडं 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 तेल टाकू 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 भाजून घ्यायच्या. आता ह्या झाल्या आपल्या भाजून, जास्त भाजायच्या नाहीत. असं वाटलं आपल्याला बस जास्तच भाजता नाही येऊ राहिल्या तर थोडं कट करून घ्यायचं अजून, म्हणजे भाजायला सोप्या जातात अजून. जास्त बारीक नाही करायच्या फक्त. आता आपण घेऊ याला काढून. हे झाले आपल्या भाजणं, थोड्या थोड्या करून काढून घ्यायच्या. याच्यात टाकायचं तेल. शेवाळ्यासाठी घेतलेलं साहित्य, हे घेतलेलं आपण पत्तागोबी, हे शिमला मिरची, हे टमाटे, हे अद्रक बारीक तुकडे करून, लसणाचे बी बारीक तुकडे करून, कांदा बी बारीक, आणि हे हिरव्या मिरच्या घेतल्या आपण 3, त्या बी आपण अशा चिरा मारून घेतल्या. आता आपल्याला टाकायचं याच्यात जिरा मोहरी. तर आपण पहिले मोहरी टाकू, तेल चांगलं तपलं आपलं. आता आपण टाकू याच्यात जिरं. आता आपण चिरलेल्या टाकायच्या याच्यात मिरच्या हिरव्या. परतून परतून घ्यायचे. आता टाकू आपण याच्यात लसण. परत परत करत राहायचं ताई. आता टाकायचे अद्रक. आता टाकू ताई आपण याच्यात कांदा, बारीक अशा चकत्या करून घेतलेल्या आपण याच्या.
आता टाकायचं आपल्याला याच्यात शिमला मिरची. परत परत करून घ्यायचं चांगलं, एकजीव झालं पाहिजे, सर्व मिक्स झालं पाहिजे चांगलं. आता टाकू आपण याच्यात पत्ता गोबी. बारीक अशी चिरून घेतलेली आपण. मिक्स करत राहायचं. आता टाकायचे आपल्याला याच्यात टमाटे, जे बारीक बारीक स्लाइसेस आपण चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेल्या सर्व सामग्री. आता हे बी टमाटे बी आरतून परतून घ्यायचे. आता आपण याच्यात टाकू मीठ. हे टाकलेलं आपण मीठ याच्यात. आता डबल एकदा अरतून परतून घ्यायचं, सगळ्याकडे मीठ लागलं पाहिजे. आता याच्यात टाकायचे आपल्याला हळद 1 चम्मच. आता टाकायचं अर्धा चम्मच चटणी लालवाली चवीसाठी. डबल एकदा परत परत करून घ्यायचं. आता याच्यात टाकायचे आपल्याला शेवाळ्या, जे आपण तेलात परत परत करून घेतलेल्या आहेत. आता हे या मिक्सरमध्ये परत परत करून घ्यायच्या. साईडला ठेवलेलं होतं आपण गरम पाणी, उकळी आलेलं, आता याच्यात आपल्याला सोडायचं आहे. आता या पाण्यात आपल्याला परत परत करून घ्यायचे आहे डबल.
तर ताई, आता आपलं हे मॅगी जे आहे म्हणजे घरगुती शेवाळ्या, ते तयार झालेले आहेत. आता आपण टिफिन भरू. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.